मागील काही दिवसांपासून हिंदी सक्ती या मुद्द्यासह ठाकरे बंधू सुद्धा चर्चेत आलेत आणि त्यासोबत राज ठाकरे यांचा जुन्या भाषणाचा एक व्हिडिओ सुद्धा चांगलाच व्हायरल होतोय, ज्यातून फडणवीसांना टार्गेट केलं जातंय का अशी चर्चा होऊ लागली आहे. तो व्हिडिओ कोणता आहे आणि हे प्रकरण नक्की काय आहे पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात हिंदी सक्ती विरोधात वाद सुरू होता. राज्य सरकारने त्रिभाषा सूत्रांतर्गत इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा विषय लागू करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला सर्व स्तरातून कडाडून विरोध होऊ लागला. सरकारच्या हिंदी सक्तीच्या धोरणाला विरोध दर्शवण्यासाठी येत्या 5 जुलै रोजी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे दोन्ही पक्ष एकत्रितपणे Mumbai त मोर्चा काढणार होते. तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर एकत्र येणार होते. मग काय, हिंदी सक्ती मुद्द्यासह ठाकरे बंधू एकत्र येणार यावरही जोरदार चर्चा सुरू झाल्या. मात्र हा मोर्चा काढण्याआधीच राज्य सरकारनं गुडघे टेकले आणि हिंदी सक्ती रद्द अशी घोषणा केली. या निर्णयाचे स्वागत करतानाच मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी राज ठाकरे यांचं अभिनंदन करत, साहेब तुम्ही जे म्हणता तेच करता असं म्हणत राज ठाकरेंचा एक जुना व्हिडिओ एक्सवर शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्यात. या व्हिडिओमध्ये राज ठाकरे असं म्हणतात की मी मराठीसाठी कुणाचेही पाय छाटू शकतो. हा व्हिडिओ जुना असला तरी सुद्धा त्याची आठवण संदीप देशपांडे आत्ता का करून देत आहेत? देशपांडेंना असं म्हणायचंय का की राज ठाकरे आता इतरांचे पाय छाटायला तयार आहेत? राज ठाकरे कोणाचे पाय छाटणार हे आपण नंतर बघू, मात्र मनसे कधी पायावर उभे राहणार असा प्रश्न तयार होतोय. 2006 मध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना झाली. त्यानंतर 2009 मध्ये मनसेने 13 आमदार निवडून आणत मोठं यश मिळवलं. पण नंतरच्या निवडणुकांमध्ये पक्षांचा प्रभाव कमी झाला. ज्या पक्षाचे सध्या राज्यात एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, ज्या पक्षाचे राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेवर कुठेही वर्चस्व नाही, मात्र राज ठाकरे यांची लोकांच्या मनावर राज्य करणारा नेता अशी ओळख ही कायम आहे. पण आता त्यांना कुणाचे तरी पाय छाटण्याआधी स्वतःच्या पायावर भक्कमपणे उभं राहावं लागेल आणि हे उभं ठाकताना त्यांना शिवसेनेचा आधार म्हणून वापर करावा लागेल का? संदीप देशपांडे यांनी टाकलेल्या राज ठाकरेंच्या व्हिडिओत मराठीसाठी मी कुणाचेही पाय छाटायला तयार आहे या जुन्या भाषणाचा आधार घेऊन थेट फडणवीसांना आव्हान दिलं जात आहे का? मोर्चाच्या आधीच फडणवीसांनी निर्णय रद्द का केला? राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊ नये म्हणून फडणवीसांनी हिंदी सक्ती रद्द केली का? आणि दुसरीकडे ठाकरे बंधू मोर्चाऐवजी जल्लोष साजरा करून सरकारला आव्हान देत आहेत का? असे अनेक प्रश्न खरं तर सध्या उपस्थित केले जात आहेत. पण तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Cut To Cut चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.